राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या महिलांना तिथून पळवून नेण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग नाही झाला. मित्र हो, आपल्याकडे कुठल्याही निवडणुका आल्या रे आल्या की पैशाचा पाऊस पडतो, अक्षरशः पैशांचा पाऊस पाहायला मिळतो. बघा, सत्ताधारी असो किंवा मग विरोधक, सत्ताधाऱ्याचा जोर जरा जास्त दिसतो एवढंच. मागच्या काही निवडणुकापासून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट या बाबतीमध्ये अधिक चर्चेला आलेला आहे. भाजपा आणि शिंदे गटाकडून निवडणुकीमध्ये पैशाचा गैरवापर केला जातो असा आरोप आतापर्यंत विरोधक करीत होते. आता मात्र भाजपा आणि शिंदे गट यांच्यातच हा संघर्ष सुरू आहे. शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी भाजपा पदाधिकाऱ्याच्या घरावर स्वतः धाड टाकली आणि मोठी रक्कम पकडून दिली. राणे यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे थेट बोट दाखवलं या पैशाच्या संदर्भात. शिंदे गटानं भाजपावर ही कुरघोडी केली, तेवढ्यातच तिकडं बदलापूर पश्चिम मधल्या बेलवलीमध्ये शिंदे गटाच्या उमेदवारानं भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन महिलांना पैसे वाटताना रंगे हात पकडून दिलं. विशेष म्हणजे यावेळी धक्काबुक्की सुद्धा झाली हो. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीच्या या मतदारांना पैसे वाटणाऱ्या महिला कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले, म्हणजे ते करावे लागले शेवटी या दट्ट्यामुळं. शिंदे गटाचे उमेदवार तुकाराम म्हात्रे यांनी या महिलांना पकडलं आणि त्यानंतर भरारी पथकानं पाहणी केली. त्यावेळेला त्या ठिकाणी या महिलांच्याकडं पाचशे रुपये च्या नोटा, तीन हजार रुपये किमतीची चौसष्ट पाकिटे मिळून आली. या संपूर्ण प्रकरणाचा पंचनामा केल्यानंतर ही रक्कम एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपयाची होती हे स्पष्ट झालं. उमेदवारांची मतदारांची यादी सुद्धा होती त्यांच्याकडं. या पैशाच्या पाकिटासोबत नगराध्यक्ष पदाच्या भाजपच्या उमेदवार आणि राष्ट्रवादी पक्षाच्या नीलम जाधव, प्रभाकर पाटील यांचं नाव आणि त्यांची निवडणूक चिन्ह असलेल्या चिठ्ठ्या सुद्धा यावेळी सापडल्या. तसं नोडल अधिकाऱ्यांनी आपल्या फिर्यादीत सुद्धा म्हटलेलं आहे. महिला कार्यकर्त्या तर सापडल्या, पण उमेदवार मात्र मोकाट, पक्ष रामानेरा. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या महिलांना तिथून पळवून नेण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग नाही झाला. अखेर त्या सापडल्या, पकडल्या गेल्या. बघा, आता मतदानापर्यंत ठिकठिकाणी पैशाचा मोठा पाऊस पडणारच पडणार आहे, तो आपला याजवरचा अनुभव सुद्धा आहे. पण आता विरोधकापेक्षा आणि निवडणूक आयोगापेक्षा महायुतीतल्या पक्षांना एकमेकांचीच आता भीती वाटायला लागलेली आहे. कारण भाजपचे पैसे वाटप शिंदे गटाकडून पकडलं जात आहे, शिंदे गटाच्या पैसे वाटपावर भाजपची करडी नजर आहे. त्यामुळं आता निवडणूक आयोगाचं काम सुद्धा सोपं झालं. अहो, ते म्हटलं जाताना हमाम में सब नंगे होते है. निवडणुकीत सगळेच राजकीय पक्ष पैशाचा कशा पद्धतीने वापर करतात हे काय आता कोणी कोणाला सांगायची आवश्यकता उरली का?
पण सापडला तो चोर नाही तर शिरजोर असंच असताना हो. पण भाजपा आणि शिंदे गटात आता चांगलंच बिनसलेलं आहे. त्यामुळं एकमेकाच्या भानगडी पकडून देण्याचं, त्या उघड्या करण्याचं सत्र आता दोन्ही पक्षाकडून सुरू झालेलं दिसत आहे. आणि त्यामुळं निवडणूक जिंकण्यासाठी हे दोन्ही पक्ष सध्या काय काय करीत आहेत याचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. आपणही पाहत राहू. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.